कंटाळा करणाऱ्या त्या पावलांनी केंद्रात पहिलं पाऊल टाकलं. कंटाळा करणाऱ्या त्या पावलांनी केंद्रात पहिलं पाऊल टाकलं. जांभळी देत त्या मुखानं स्वामी नाम उच्चारलं. किती सोनेरी होते नशीब ज्याला स्वामी मार्ग दिसलं. किती सोनेरी होते नशीब ज्याला स्वामी मार्ग दिसलं. धन्य आहे ते मस्तक ज्याला स्वामी चरण लाभलं. पंढरी बघून स्वामी रायाची मन मात्र विसावलं. पंढरी बघून स्वामी रायाची मन मात्र विसावलं. धरणीवरचं ते स्वर्ग मला दिंडोरी रूपात भासलं. लीला करणाऱ्या त्या बालगोपालाचं रूप maharaj मला तुमच्यातच हो दिसलं. लीला करणाऱ्या त्या बालगोपालाचं रूप maharaj मला तुमच्यातच हो दिसलं. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचं रूप माऊली तुमच्या रूपात मी पाहिलं. विस्कटलेल्या या आमच्या आयुष्याला तुम्ही अध्यात्माच्या धाग्याने जोडलं. विस्कटलेल्या या आमच्या आयुष्याला तुम्ही अध्यात्माच्या धाग्याने जोडलं. किती भाग्यवान हा देह ज्याचं गुरुपद तुम्ही स्वीकारलं. बस कर देवा, या दुराव्याला आता मन मात्र कंटाळलं. बस कर देवा, या दुराव्याला आता मन मात्र कंटाळलं. माऊली, आई विना हे लेकरू वर्षभर कसं राहिलं. खरं सांगू माऊली, तुम्हीच आमचे राम, अयोध्या आमची दिंडोरी. तुम्हीच आमचे राम, अयोध्या आमची दिंडोरी. तुम्हीच आमचे विठुराय आणि तुम्हीच आमची पंढरी.